नमस्कार, मी छाया, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आज आहे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी हळदीचं लेपन उंबरठ्यावर असतं, ते कसं करायचं आणि का करायचं हे व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. शेतामधल्या आंब्याच्या कैऱ्या आणि खूप सारं असं व्हिडिओमध्ये होणार आहे, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आज आहे गुरुवार. गुरुवार किंवा अमुषा पौर्णिमा असेल तर मी उंबरठ्यावरती मुख्य दरवाजाच्या इथे हळदीचं लेपन करत असते. आणि हळदीचं लेपन करण्यासाठी फक्त इथे आपल्याला हळद आणि गोमूत्र लागत असतं, दुसरं काहीच लागत नाही. आणि हळदीचं लेपन करायच्या आधी आपल्याला हे उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा असतो. तर इथे मी उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि पुसून घेतला. त्यानंतर इथे मी हळदीचं जे आपण मिश्रण केलं होतं हळद आणि गोमूत्राचं, हे मिश्रण लावत आहे. आणि छान आपल्याला पूर्ण उंबरठ्यावरती हे लेपन लावायचं आहे. गुरुवारी अमावस्या पौर्णिमाला केलं तरी चालतं किंवा तुम्ही रोज जरी केलं तर चांगलंच असतं. त्यानंतर माझ्या उंबरठ्यावरती पावलं लावलेले आहेत मी लक्ष्मी मातेचे. हे पावलावरती हळदी कुंकू, साखर, तांदूळ व्हायची आणि फुले व्हायची. आणि त्याचबरोबर इथे मी रांगोळी पण काढत असते. तर रांगोळीमध्ये आधी स्वास्तिक काढून घेतली, त्यानंतर असे छोटे छोटे फुलं काढायचे. आणि असं हळदीचं लेपन देवपूजा झाली ना खूप छान मन प्रसन्न होतं आणि घरामध्ये कुबेर देवता आणि लक्ष्मी मातेचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी अमावस्या पौर्णिमेला असं हळदीचं लेपन करायचं, फुलं वगैरे व्हायची. रोज पण दरवाजाची तुम्ही पूजा करत जा. आणि इथे मी त्यानंतर फुलं वाहून घेतले. आता कापूर लावते. जर अगरबत्ती असेल तर अगरबत्ती लावली तरी चालते. मी इथे कापूर लावून घेतला. त्यानंतर छान दर्शन घेतलं. तुम्ही करता की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि करीत असले तर खूपच छान छान लेपन वगैरे झालेलं आहे. इथे मी हा रांगोळी काढून घेतला आणि त्यानंतर इथे देवपूजा वगैरे झाली. तर आज आहे गुरुवार, तर गुरुवारी बाजार असतो, बैलाचा बाजार असतो आणि आज एक पण बैल घरी नाही. तर त्यामुळे म्हणलं चला सकाळी सकाळी आज आपण गोठ्याची साफसफाई करूया. तर गोठ्याची साफसफाई आज छान मस्त केलेली आहे. पाहू शकता दावणीमध्ये स्वच्छ करून ठेवलेलं आहे. आणि बैल असल्यावर इतके स्वच्छता करता येत नाही, कारण बैल इथंच बांधलेले असतात. तर छान
बरोबर हे स्वच्छ करता करताच इकडे ना झाडाला पण आळे केलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
उन्हाळ्यामध्ये पाण्याची थोडी कमतरता आहे, तर त्यामुळे झाडाला असे आळे केले की धुण्याचं, भांड्याचं, सांडलोंडीचं पाणी असतं, ते पाणी पण झाडाला टाकलं की झाडं असे हिरवेगार मस्त राहतात. त्यासाठी असे आळे करून घेतलेले आहेत. आणि इकडे जास्वंदाच्या झाडाला पण खूप छान मस्त असे फुलं आलेले आहेत. चला देवपूजा वगैरे झालेली आहे, पूर्ण काम आवरलेलं आहे, तर पेटपूजा पण करून घेऊया. त्यासाठी आज आपल्याला छान असं वांग बनवायचं आहे. त्यासाठी तेलामध्ये छान आपल्याला लसूण परतून घ्यायचं आहे. खूप छान वांगं लागतं, एकदम मसाला वगैरे अजिबात घालायचा नाही, आपल्याला कोरडं वांगं बनवायचं आहे. त्यासाठी ते मी थोडीशी हळदी पावडर, मिरची पावडर, प्रवीण मसाला घालते आणि थोडासा कांदा लसूण मसाला पण घालते आणि जे काळं तिखट असतं ना ते पण काळं तिखट घालून घेते. हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान परतून झालं की मी इकडे मीठ भरून वांगे ठेवलेले आहेत. वांगे छान चिरून याच्यामध्ये मीठ भरून ठेवलं होतं. मीठ भरून ठेवलं तर खूप छान मस्त असं वांगं लागतं. त्यासाठी आधीच मीठ भरून वांगं ठेवायचं आहे, चवदार लागतं. आणि वांगं छान परतून झालं की याच्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं नंतर पण मग छान लागतं. मसाला जो असतो तो मसाला आपला परतून आणि त्याच्यामध्ये छान चव लागते. आणि त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक 5 मिनिट वाफ काढून घेतली तर पाहू शकता तुम्ही मस्त आपलं वांगं छान शिजलेलं आहे वाफेवरती. आणि आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घालून वांगं खूप छान लागतं आणि मुलांच्या डब्याला किंवा घरच्यांच्या डब्याला दिलं तरी चालतं. आता थोडंसं अगदी थोडंसं आपल्याला हे परतून झालं की थोडंसं पाणी घालते मी. आता परत याला थोडंसं परतून घेते आणि परत 2 मिनिट वाफ काढून घ्यायची. झाकण ठेवून वाफ काढून घेतली ना खूप छान मस्त तरी पण येते. आणि पाहू शकता असं मस्त झणझणीत वांग्याची भाजी एकदम रेडी झालेली आहे. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मस्त ही वांग्याची भाजी आणि चला जेवण पण करून घ्या. खूप छान अशी भाजी झालेली आहे. खूप दिवसांनी ना आम्ही शेतामध्ये आलेलो आहे आणि आता संध्याकाळचे 4 वाजून गेले तरी खूप ऊन आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इकडे ना आमच्या शेतामध्ये आंब्याचं झाड आहे. आंब्याच्या झाडाला पाहू शकता खूप छान अशा कैऱ्या लागलेल्या आहेत आणि बऱ्याच लागलेल्या आहेत. तर पाहूनच तोंडाला पाणी येतं. आणि या कैरीचं झणझणीत लोणचं, आंबा कैरी, गोड आंबा असे बरेच रेसिपी असतात. ते रेसिपी पण नक्कीच अपलोड करेल. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्या शेतामध्ये कैरीचं झाड आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा मी पण कैऱ्या तोडून घेते आणि आता आम्हाला घरी जायचं आहे, तर घरी जाण्यासाठी इथे मी कैऱ्या तोडून घेतलेल्या आहेत. चला शेतामध्ये ताई कापूस वेचत आहे, त्या ताई पण मी तुम्हाला दाखवते, त्यांनी कापूस वेचलेला आहे. हे पाय दिवसभरचा कापूस इतका झालेला आहे, अजिबात कापूस उरकत नाही. आणि त्या ताईला म्हटलं की इतकाच झाला का, तर त्या म्हणल्या तू वेचून बघ मग कळेल तुला की किती कापूस होतो. तर काय करणार, कापूस राहिलाच नाही तर कापूस वेचणार कसं, पण हे शेतामध्ये सोडू नाही म्हणून हे घरी नेणं आहे. आम्हाला पण जायचं आहे घरी आणि तुम्ही पण जा, आपण आपल्या घरी. बाय बाय सर्वांना.